नाही, प्रत्येकाने इतिहास जाणून घेणं गरजेचं आहे. इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर स्वराज्यामधल्या स्त्रिया कशा होत्या हे तुम्हाला सांगतोय. स्वराज्य नेमकं कसं असायला पाहिजे, आजच्या काळातल्या स्त्रिया कशा आहेत हे पण फार महत्वाचं आहे. आणि एक विचार करायचं म्हणलं तर एक रायगड किल्ला आहे पहा. रायगड किल्ल्यावर मोठा उत्सव व्हायचा त्या काळात. आणि उत्सव होत असताना एक हिरकणी नावाचं एक हिरकणी एका गावाची होती, शेजारी गाव रायगडाच्या पायथ्याशी. आणि पायथ्याशी हिरकणी ज्यावेळेस ती दही दूध लोणी घेऊन कुठे जायची? रायगडावर. एके दिवशी रायगडावर मोठा उत्सव होता आणि मोठा उत्सव असताना हिरकणी आपल्या मैत्रिणीला सांगितलं, चल ग बाई आपण काय करू, दही दूध लोणी घेऊन रायगडावर जाऊ. सगळ्या मैत्रिणी सोबत गेल्या आणि हिरकणीनं छोट्याशा तान्ह्या बाळाला आपल्या काय केलं, झोपी घातलं आणि हिरकणी गडावर दही दूध लोणी विकण्यासाठी गेली. आणि दही दूध लोणी विकणं 3 वाजता झालं. 3 वाजता झाल्याच्या नंतर हिरकणी त्या ठिकाणी दूध दही सगळं विकून झाल्यानंतर तिला वाटलं की तर आता काय करायचं, खेळ पाहिजे. त्या काळामध्ये रायगडाच्या किल्ल्यावरती खेळ चालायचे आणि ते खेळ पाहण्यात एवढी मग्न झाली ना, ते विचारच करायला सगळ्या मैत्रिणी निघून आल्या. कारण आपल्या मैत्रिणी आपल्याला न सांगताच येतात कुठे बी. तसंच काम त्या काळात होतं. आणि त्या सगळ्या मैत्रिणी निघून आल्या. निघून आल्याच्या नंतर काय केलं बरं, 6 वाजले, गडाचे दरवाजे बंद झाले. 6 वाजता गडाचे दरवाजे बंद झाले आणि हिरकणीला कळलंच नाही दरवाजे बंद झाले. हिरकणी त्या पहारेकऱ्याजवळ गेली आणि म्हणाली, दादा दादा माझं तान्हं बाळ गडाच्या पायथ्याशी, मला जाऊ द्या, माझं तान्हं बाळ उठलं का रडलं असेल. या हेतून तिला विनवणी करू लागली. पण त्यावेळेस तो गडाचा जो पहारेकरी होता तो म्हणाला, नाही ताई, आता जर साक्षात छत्रपती शिवराय राजमाता जिजाऊ जरी आल्या तर गडाचे दरवाजे उघडले जाणार नाही. गडाचा नियम आहे, सकाळी 6 वाजले तर गडाचे दरवाजे उघडे करायचे आणि सायंकाळचे 6 वाजले तर गडाचे दरवाजे बंद करायचे. आता कोणी जरी आलं तर गडाचे दरवाजे उघडल्या जाणार नाही. ही ती आई घाबरली. तिला वाटलं आपलं तान्हं बाळ गडाच्या पायथ्याशी काय करत असेल, त्याला पाणी कोणी देईल का, त्याला जेवण कोणी देईल का. एका आईला किंमत असते बरं का, एका मुलाच्या आईला. आपलं पाहणं लेकरू जर शाळेमध्ये डब्बा नाही आला तर आई डब्बा इथं देऊन येते किंवा शिक्षकाला फोन करते की सर मॅडम आमच्या मुलाला डब्बा द्या. एवढी विनवणी आपल्या आईची असते. थोडं सुद्धा लागलं तर आपल्या आईच्या काळजामध्ये कसं तरी होतंय. होतं का नाही? का होत नाही? तुमच्या आईच्या होतं का नाही? हा, तर मग तसंच प्रकारे त्या हिरकणीच्या मनामध्ये त्या गोष्टी निर्माण होऊ लागल्या का माझं तान्हं बाळ काय करत असेल. आणि अशा हेतून तिनं काय केलं माहितीये का? काय केलं, आपल्या साडीचा जो पदर होता तो काढला आणि त्या गडाच्या वरती भिंतीवरती बांधला. बांधल्याच्या नंतर त्या भिंतीवरती गेली. अरे रायगड किल्ल्याला 3000 पायऱ्या आहेत. साधं जर चालायचं म्हणलं तर 3 तास लागतात. साधं जर आम्हाला चालायचं, तुम्हाला तर 4 तास लागतील. साधं जर चालायचं गडावर जायचं म्हणलं तरी 3 तास लागतात. त्या हिरकणीनं कशी चढ उतरली असेल गडावरून, ती पण भिंतीवरून.
कुठून? भिंतीवरून. अशी सरपडत सरपडत तिच्या कुठं वेदना झाल्या, कुठं तिचं रक्त निघत होतं हे सांगू शकत नाही आपण. एवढ्या उंच त्या ठिकाणाहून त्या रायगडाच्या किल्ल्यावरून खाली उतरली. उतरल्याच्या नंतर सकाळी 6 वाजले. सकाळी 6 वाजले. पहारेकरी म्हणला, अरे हिरकणी नेमकं गेली कुठून? हा प्रश्न पडला. आणि हा प्रश्न पडल्याच्या नंतर येसाजी कंक म्हणाला की ही हिरकणी नेमकं गेली कुठून? हिरोजी इंदुलकरला महाराजांनी बोलवलं. हिरोजी, तुम्ही सांगितलं होतं रायगड असा बांधलाय, रायगड किल्ला असा बांधलाय, वारा सुद्धा वर जाऊ शकत नाही, मुंगी सुद्धा खाली येऊ शकत नाही, मग हिरकणी गडाच्या खाली गेली कसं काय? हा प्रश्न महाराजांनी उपस्थित केला. हिरोजी म्हणले, सांगूच शकत नाही मी ती नेमकं गेली कसं असेल, एकदा तिला विचारावं लागेल. मी तर किल्ला असा बांधलाय, वारा सुद्धा वर जाऊ शकत नाही आणि मुंगी सुद्धा खाली येऊ शकत नाही, असा तो भयान असा रायगड किल्ला मी स्वतः बांधणी केलेली आहे. आणि तिला बोलून घेतलं. आणि बोलून कशासाठी घेतलं? येसाजी कंकला, बाजी प्रभूला, सगळ्याला पाठवलं आणि सांगितलं. काय सांगितलं? सांगितलं त्या हिरकणीला घेऊन या. सगळेजण तिच्या घरी गेले आणि घरी गेल्याच्या नंतर सांगितलं, हिरकणी तुला महाराजांनी बोलवलं. हिरकणीच्या काळजामध्ये दगदग होऊ लागलं, कारण तिला माहित होतं मी संध्याकाळी गडाच्या पायथ्याशी गडाचे नियम तोडून खाली उतरले, मला महाराज नक्की काहीतरी शिक्षा देणार आहेत. आणि आपल्या तान्ह्या बाळाला सोबत घेतलं आणि गडावर गेली. गडावर गेल्याच्या नंतर महाराजांनी प्रश्न विचारला की हिरकणी, तू नेमकं गडाच्या खाली गेली कसं काय? त्यावेळेस तिच्या मनामध्ये धाकधूक. जी म्हणाली, महाराज, माझ्या मनामध्ये, माझ्या पोटामध्ये, माझ्या मनामध्ये काळं बिळं काही नव्हतं, स्वराज्यातलं मी काही सुद्धा नेलं नाही. माझ्या पोराच्या पायी, पोराच्या प्रेमाच्या पोटी पायी मी गडावरून खाली उतरले. त्यावेळेस महाराजांनी येसाजी कंकला आदेश दिला, सांगितलं या हिरकणीचा चाळी चोळी देऊन सत्कार करा, कारण अशी जर हिरकणी आमच्या स्वराज्यामध्ये असेल, अशी जर आई बहीण माझ्या स्वराज्याला असेल तर आमच्या स्वराज्याला कोणाचाही सुद्धा हात लागू शकत नाही, कोणाचाही सुद्धा हात लागू शकत नाही. पहिली स्त्री आहे, तिचा साडी चोळी देऊन त्या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि त्यानंतर मदारी मेहतरला सांगितलं की पहा, अशी स्त्री जर आपल्या स्वराज्यात असेल तर नक्कीच उद्धार होईल, नक्कीच उद्धार होईल. मला सांगायचं एकच आहे की आपले संस्कार, आपल्याला जे